Welcome to my channel Nayanpatilvlog मध्ये गाईस तुमचं स्वागत. तर गाईस, तर पहिले थांब ना, थांब ना गाईस,
नाही काका, बाहेर निघ.
गाईस, तर आता कपडा फाटला का?
थांब ना, अरे थांब ना अरे.
मारू नको रे का.
गाईस, तर आमचा पहिलाच उद्घाटन केलेलं आहे माऊ
मार कसले कपडा यो घालून यायचं ना दलिंद्र फाटते मजा.
फारसी ना. तर गाईस, टी शर्ट बदलू नको, राहू दे आता. तर कंटिन्यू बघा, आता स्टार्ट केले ब्लॉग.
इकडे दाखव ना त्या.
तर इकडे तयार झालोय होलीची. हे बघा, काल फुल मजा केली. एक नंबर, दोन नंबरचे मानकरी आहे. आम्ही बांधा बसलो साईडला वापर.
अरे तुम्हाला आम्ही बांधावा बसवला.
हे पण बांधा बसल्या. यांचा एक नंबर, म्हणजे दोन नंबर यांचा पण नाही काय झाला. आम्ही पण हे बघ, हे गाईच लरून ट्रॉफी मागत होता अरुण.
ए तुझा, अरे तुला विचारलंय का?
हट, काय मागली नाही तुम्ही ट्रॉफी?
अरे तुम्हाला वन साईड पंचावा हरवले, जा बांधावा बसवला.
मग तुम्ही कुठे हारले?
आम्हाला हरवला. चल, तुम्हाला कसं हरवला? 5 रनचा टार्गेट दिला.
मग तुम्ही लरुण कसं ट्रॉफी मागत होत?
कधी घेतलं रणून टाकी?
ए मागत ना लरुण ट्रॉफी.
लरर लरर.
कधी घेतलं?
काय कंटिन्यू बघा, आमच्या गावातली होली धुलीवंदन. तर बघा, इथे इकडे सगळे रेडी झालेले आहेत.
काही ज्याने टाकले फुटणार आहे, तुम्ही लक्ष ठेवा. बघा आता फुटेल का नाही ते.
तुझ्या मस्त कोणी लावले? काला कुठे करून आलास? इज्जत घालवली माझी तुम्ही.
आला.
हे बघ, यो काला करून आले बघ, यो बघ काला करून आले बघ,
यानी
तो बघ, तो कसं झाले.
यो काला टोन गेले बघ याने.
या ए काला कुठे करून आले तोंड? इज्जत घालवली ना. कुठे गेलता?
कलर लावून ना आता कारला तर निघाल तो लगेच.
गाईचं कंटिन्यू बघा, फुल मजा करू आज आम्ही. आईचं आता राहुल पाटीलचे गेम करायला लागले आम्ही. चला मग, इकडं आमची टूम. चला पटकन. तर आपण
हे कल्पे झोपला नाही, जागा आहे.
नाही काय आला चेहरा बाई, चेहरा चेहरा लावल्या बघा किती पाप नाही केला आम्ही अंग्याला.
जागा आहे.
पण तुम्ही काला करायला कुठे गेलता?
काला याने कुठे गेला माहितीये का?
अल्पेश पाटील चलो ना, एक नंबरचे मानकरी. चला माझा best bowler, best batsman, ऑलराऊंडरच बोलतो डायरेक्ट. चला माझा
काम 25.
एक नंबर आले काय त्यांचा. योवा केला आमला. Happy Holi guys, happy Holi, happy Holi, happy Holi.
Happy Holi, happy Holi.
चला मग आता गाईज, पलटण आले वाटतं, हमला करतील.
ही पलटण बघा गेम करा कुठं आले.
कुठे झाले राहुल पाडायला? मिशन कम्प्लीट.
राहुल पाटीलला महाराज आहे आम्हाला. चालले आम्ही आता. ते माग राहण्यात भलाई आहे, नाही ते इकडं असं टेकवतात पोरा बेकार राहत आमची.
माघार आहे ना म्हणून मागे जाऊ. आधी शिकायला लागलं. आता बघू शकता काय आता कसा माफ होता.
इकडं बघा
ए, तुझं डोलं कान सगळं सांभाल, नंतर बोलू नको.
तिथं काही कामाचं नाही.
डोलं कान सगळं सांभाल.
मारला कोणी गाईचे, याला महाराज आहे
हे पॉवरफुल दे ना, पॉवरफुल. हे काय की काय की ती दे.
नाही ते फिट कर ना. हा ती दे.
माखवलेला आहे.
लागल ना अशी.
ही पोरली पोरली या पोरल्या गाईच केला बुक्का. ये गाईस इसको की गेम मजा आई.
त्यांची आई झाली.
काय तर वरती हमला आले. फेट मारले गाईस फेट. या दोघच जण आहे फेट गाईज. गाईच हे दोघच जण आहे ना, कसं ऐकतील हे सगळे घुसले.
सगळंच भेटलं तो.
हे आता गँग बघ किती उतरल. हे बघ गाईज. यो तुम्हाला होली आहे का नाही?
आहे ना.
काल तुम्ही फायनल मारली, आज पार्टी का?
फायनल मारली ना.
आज गाईस गणेश पाटील करून 50 भाकरी फ्री. काल फायनल मारले, एक नंबरचा मानकरी. एक पण नाही अर्धा, 5च्या 5 जिंकल्यात. हे बघा गाईज, तुम्हाला होली आहे का नाही? इकडं ऑर्डर देत लावल्यात,
आता काय नाही जास्त लावू नको तो आता.
ऑर्डर ऑर्डर झाले. तर आता आम्ही बघा कंटिन्यू ब्लॉग कसं वाटला ते कमेंट करून नक्कीच सांगा. आईच इकडे बघा धरतो फिरले बोरावी. इकडे बाया पण नसतात, टब भरले पूर्ण. इकडे काही हल्ला होणार आहे आता. विश्वा भरता हल्ला गाई तर इकडे महाभारत लोटण्यात आलेला आहे. गाईचं इथं महाभारत होणार आहे आता. सगळ्या पिशव्या भरलेल्या आहेत इकडे बघा.
धोरण्यात आलेला आहे, चांगला चांगला धोरण्यात आलेला आहे. काय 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 चांगला फोडला, चांगला फोडण्यात आलेला आहे. बाहेर जायचं नाही, मी घरातच आहे. हे फोडण्यात येईल. ए राज, म्हणून मी बाहेर नाही येत. फोडण्यात येईल, फोडण्यात. वा, हे बघ दोन ए एरिया का. गाइस, इधर देखो, ये पूरा नंगा कर देंगे. आई तर हे बाहेर गेल्यावर तर जोरच घेतील नुसती. सगळं पिशव्या भरून ठेवल्या, अजून टप भरतोय हो. बेकार एक बेकार फोडण्यात येत, डायरेक्ट फोडणी देतात.
हे बघ.
हा, सगळं आता याला मारतील. Guys, big fight, Ajay Patil versus Vicky Patil. आले माखू दिला आपल्याला. राजी यो big shot, big fight, Ajay Patil versus Vicky Patil, Ajay Patil versus Vicky Patil.
दोन्ही सेव करून ठेवले आहेत.
ए अजय, व्हिडिओ आहेत गे माझ्या पण काय.
गायचा विकी पाटीलाची फोडणी केलेली आहे, फोडण्यात आला. अजय पाटील यांनी फोडण्यात आलेला आहे विकी पाटीलला.
हा, असं भरून ठेवलं तीनच.
वाटला ब्लॉग ते कमेंट नक्की सांगा. भेटू आता आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. चला मग आता बाय.